परत पावनार गणपती चौक ते स्मारक या रस्त्याच्या मागणीसाठी तुळजापूर शहरात आर्य चौक येथे लाक्षणिक उपोषण करण्यात आले.
काम ह्याच्यातच आता आहे. कुठं कोण अडथळा आहे एवढा शोधून काढा बर का, आणि आंदोलनाला त्या माणसाला अगोदर कोण व्यक्ती असते मग कुणी अबकडं असू दे, फक्त काम सुरू करायचंय.
त्याला मोठा पाठिंबा मिळाला.
प्रत्येक वेळेला दसरा उद्या म्हणजे आता काय झालंय बरं का ऋषी, आता पुन्हा म्हणतील दसरा उद्या. प्रत्येक वेळेला असं व्हायला लागले. पुन्हा इलेक्शन येते, विधानसभेचे येते, नगरपालिकेचे येते, काहीतरी खोड्या चालू आहेत. फक्त कुठल्याही परिस्थितीत आंदोलन तीव्र करा आणि सीओ, जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना स्पष्ट सांगा की 8 ते 15 दिवसात रोड सुरू नाही झाला, बरोबर आहे का भाऊ? तर तुम्ही अनेक वर्ष नगरपालिकेचे सदस्य होता.
जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी.
जिल्हाधिकाऱ्याला माझं या लाक्षणिक उपोषणात विनंती आहे आणि सांगणं आहे की परीक्षा घेऊ नका. जर का एकदा वातावरण बिघडलं तर जिल्हाधिकारी काय करू शकणार नाहीत, तहसीलदार काय करू शकणार नाहीत, तालुक्याचे आमदार खासदार काय करू शकणार नाहीत. ताबडतोब या रोडची सुरू करा. कुठलीही मंजुरी राहिली यात जी प्राधिकरण आणणारेच आम्ही, त्यातले नियम आम्हाला शिकवण्याचे काय कारण नाही. ज्या अर्थी प्राधिकरण मंजूर झाले त्या अर्थी सगळ्या योजना मंजूर झालेल्या आहेत, लक्षात ठेवायचं.
करून बाकी सेंटरमधून हा रस्त्याचा सेंटर घेतला आणि त्यानंतर तो शासनास प्रस्ताव सादर केला आणि तो प्रस्ताव मंजुरी झालेला आहे. परंतु ज्यावेळेस ते टेंडर झालं तर ज्यावेळेस जी ॲक्विजिशनची प्रक्रिया होती ती जवळपास 2015चं व्हॅल्युएशन आणि आजचं व्हॅल्युएशन ह्यामध्ये जवळपास दुप्पटचा किंवा तिप्पटचा फरक पडलेला असेल. कारण कॉन्क्रीट रोडसाठी काय तर 7.5 कोटी रुपये मंजूर झाले ते, पण आज तो कॉन्क्रीट रोड होण्यासाठी जवळपास 12 कोटी 13 कोटी रुपये लागतील. आणि ॲक्विजिशनची काय होतं ते रेडी रेकनर प्रमाणे आजही वाढलेलं असेल, तरी सुद्धा झालेल्या कामांमधलं सेव्हिंग आणि उर्वरित राहिलेली रक्कम जी शासनाकडे उपलब्ध आहे त्यानुसार जवळपास 60 कोटी रुपये अजून शासनाकडे उपलब्ध आहेत आणि 60 कोटी रुपये ह्या रोडला ॲक्विजिशन सहित काम पूर्ण करण्यासाठी पुरेसे होतील आजच्या अंदाजाप्रमाणे असं वाटतंय. त्याच्यामुळे रोड मंजूर करून घ्या किंवा रोड मंजूर करून आणा हा विषय आता राहिलेला नाही. रोड ऑलरेडी मंजूर झालेला आहे, रोडचं फक्त काम चालू करण्याचं बाकी आहे. आणि याच्यासाठी प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करतंय असं वाटतंय. कारण मगा महेशराव म्हणल्याप्रमाणे प्राधिकरण मंजूर झाल्यानंतर सगळ्यात अगोदर जर सर्वप्रथम जर कुठला रोड झाला पाहिजे होता तर हा रोड झाला पाहिजे होता. कारण भवानी रोडला पॅरलल व्यवस्था म्हणून हा रोड सध्या आपल्या प्रशासनाचा आणि तुळजापूर शहरासाठी एकदम आवश्यक असा रस्ता आहे. त्यामुळे त्यामुळे हा जो रोड लवकरात लवकर शासनाने त्याला पुशअप करावा आणि तो चालू करावा, कारण चालू करण्यासाठी आता सध्या तरी काही अडचण वाटत नाही. काल शिवसाहेबांशी माधव अण्णा समोर चर्चा झालेली आहे. त्यांनी म्हणतात की आता परत अजून एकदा आपण प्रस्ताव मंत्रालयामध्ये दाखल केलेला आहे, कारण ज्या लोकांच्या जागा जाणार होत्या, ज्यांचं ॲक्विजिशन होणार होतं आणि ज्यांना तो माविजा मिळणार होता त्यांना 5% आगाऊ रक्कम भरा म्हणून असं एक त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये नोट आली होती आणि ती नोट परत दुरुस्ती करण्यासाठी त्यांनी अजून नंतर एकदा प्रस्ताव मंत्रालयामध्ये दाखल केला असं शिवसाहेब म्हणत होते. त्याच्यामुळं ते लवकरात लवकर त्यांनी पुशअप करावा आणि लवकरात लवकर ह्या कामाची निविदा काढून जेवढं लवकर होता होईल तेवढा हा लवकर रोड करून घेण्यात यावा, ह्यासाठी हे लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. आणि एवढं होऊन सुद्धा जरी प्रशासनाने परत ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर याचे गंभीर परिणाम प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला भोगावे लागतील. तुळजापूर शहरातील लोक आता गप बसणार नाहीत, कारण हा एक मर्यादा असते सहन करण्याची, या मर्यादेच्या पलीकडे आता सगळं झालेलं आहे. त्यामुळे प्रशासनाला मी हात जोडून विनंती करतो की लवकरात लवकर हा रस्त्यामध्ये लक्ष घालून हा जो प्रलंबित रस्ता आहे त्याचं काम मार्गी लावावं.